नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, लवकरच चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. चातुर्मासाला असं विशेष महत्त्व आहे. या चातुर्मासामध्ये अनेक महिला न चुकता काही ना काही सेवा करत असतात. चातुर्मास म्हणजे आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपासून ते म्हणजे देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंत जे चातुर्मासाचा कालावधी असतो तो 4 महिन्याचा असतो. मग या 4 महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अनेक महिला अनेक व्रत वैकल्य करतात. मग सगळ्यात महत्त्वाचं व्रत वैकल्य म्हणजे गोपद्म व्रत. हे गोपद्म व्रत जर आपण केलं तर आपल्या पतीची त्यासोबत मुलांची प्रगती होत असते, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. अगदी साधं पण अगदी सोपं आणि अतिशय सुंदर आपल्याला याचे फायदे दिसत असतात. त्यामुळे गोपद्म व्रत अनेक सौभाग्यवती स्त्रियांनी करणं गरजेचं आहे. गोपद्म व्रत करणं अतिशय अवघड आहे का नाही? अगदी 5-6 मिनिटांमध्ये तुमचं जे गोपद्म व्रत आहे ते पूर्ण होणार आहे. मग ते कसं करायचं, त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याचा जो संकल्प आहे तो कसा करायचा, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चातुर्मासाला असं विशेष महत्त्व आहे. या चातुर्मासामध्ये व्रत वैकल्य, धार्मिक कार्य, जप तप, दान धर्म हे अतिशय शुभ मानले जातात. तुम्ही या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये एखादं कोणतंही व्रत केलं, या व्रताची तुम्हाला संकल्प करून त्यासोबत त्याचं उद्यापन करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि अगदी श्रद्धेने मनोभावे जर कोणतंही व्रत केलं त्याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. अनेक महिला या 4 महिन्यामध्ये न चुकता आपला जो उंबरठा आहे त्याचं पूजन करतात. त्यासोबतच आपल्या देवघरामध्ये हळदीचं आणि कुंकाचं एक स्वस्तिक काढत असतात. त्यासोबतच अनेक महिला न चुकता हे गोपद्म व्रत करत असतात. किंवा अनेक महिलांकडे एक सुवासिनी येते आणि त्या सुवासिनीचे कंटिन्यू 4 महिने ते ओटी भरतात. किंवा एखाद्या सुवासिनीला 4 महिने आपल्या घरी बोलवतात, आदरातिथ्य करतात आणि त्यांना जे शक्य आहे ते भेटवस्तू देत असतात. असं एखादं कोणतंही व्रत आपण करायचं. अनेक महिला या 4 महिन्यामध्ये लाखोळी अर्पण करत असतात. म्हणजे अनेक जण पिवळ्या रंगाची फुलं भगवान विष्णूंना अर्पण करतात. त्यासोबत अनेक महिला न चुकता संध्याकाळी 2 फुलवात आणि सकाळी 2 फुलवात हे आपल्या देवाजवळ लावत असतात, अगदी कंटिन्यू 4 महिने. यासोबत अनेक जण जे तांदूळ असतात ते पिवळे करतात किंवा पांढरे तांदूळ शंकर भगवानाला अतिशय प्रिय आहे, मग ते अर्पण करत असतात. 1 लाख तांदूळ मोजून घ्यायचे आणि जसं तुम्हाला 4 महिने शक्य होईल तसं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून ते तांदूळ आहे ते भगवान शंकराला अर्पण करत असतात. मग आता आपल्या जे व्रत आहे ते व्रत कसं करायचं आपण ते बघू. गोपद्म व्रत हे चातुर्मासामध्ये केले जाणारे अतिशय प्रभावी आणि अतिशय फळ देणारा हे व्रत आहे. अखंड सौभाग्य, सांसारिक सुख आणि घराच्या समृद्धीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, यासोबत पतीची मुलांची प्रगती होण्यासाठी स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या प्रगतीसाठी करत असतात. मग आता गोपद्म व्रत जे आहे ते कधी करावं, तर हे व्रत तुम्ही चातुर्मासामध्ये कधीही सुरू करू शकतात. असं नाही की देवशयनी एकादशी आहे म्हणजे आषाढ एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते, तर तुम्ही या व्रताला सुरू करू शकतात. आता संकल्प करायचा का, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संकल्प करा. आता संकल्प काय करायचा, कसा करायचा आपण ते बघू.
आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, 2 पळी, त्यानंतर त्यात हळदी कुंकू टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, गोत्र, पतीचं नाव, तुम्ही जे गोपद्म व्रत आहे ते 4 महिने करणार आहात असा संकल्प करायचा आहे आणि तुमची कोणती इच्छा आहे ती सांगायची आहे आणि त्यानंतर परत तामणामध्ये पाणी सोडायचं आहे, परत 2 पळ्या पाणी घ्यायचं आहे आणि परत तामणात सोडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जो संकल्प केला तो तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संकल्प केल्यानंतर आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही हे व्रत श्रावण महिन्यात देखील करू शकतात. आता ह्या व्रताची सुरुवात कशी करायची, तर हे व्रत साधारणपणे अनेक महिला 16 सोमवार किंवा 16 गुरुवार करतात. काही ठिकाणी 16 दिवस किंवा 16 महिन्यापर्यंत किंवा 4 महिन्यापर्यंत हे व्रत केलं जातं. आता जे व्रत आहे त्याची पद्धत काय आपण ते जाणून घेऊ. आपल्याला रोज सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, घरासमोर आपलं जे अंगण आहे ते अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता जे गोपद्माची रांगोळी आहे, आता अनेकांजवळ जे अंगण आहे त्या फ्लॅटमध्ये राहतात, मग त्यामुळे त्यांच्याकडे अंगण असणार आहे का नाही, मग त्यामुळे तुम्ही अगदी तुमचा जो पाट आहे तो पाट घ्यायचा किंवा फरची असेल फरची घ्यायची आणि त्यावर तुम्हाला देवाच्या समोर गोपद्म जे आहे ते काढायचं आहे. आता शक्य नसेल तर ताट घ्या, ताटात काढा, पण पायंदळी जाणार नाही, पाय लागणार नाही याची विशेष काळजी घ्या. मग आपल्याला ते ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये गोपद्म काढायचं आहे, त्यानंतर त्यावर आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर तिथं आपल्या शुद्ध गाईचं तूप असेल किंवा जेही तूप असेल त्याचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, नैवेद्य म्हणून खडी साखर, मिठाई तुमच्याकडे जेही असेल ते ठेवू शकता, फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि त्यासोबत न चुकता आपल्याला त्यावर एक तुळशीपत्र, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि व्रत करताना आपल्याला जो मंत्र आहे तो पुढील प्रमाणे बोलायचा आहे. ओम गोपी जनवल्लभाय नमः, ओम गोपी जनवल्लभाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी 5 वेळेस, 7 वेळेस, 11 वेळेस, 21 वेळेस तुम्हाला जसंही शक्य होईल तसं आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर व्रताच्या काळात तुम्ही कोणतंही जेवण करू शकतात, म्हणजे तुम्हाला मांसाहार सोडून तुम्ही काही खाऊ शकतात. कांदा लसूण तुम्ही खात नसाल अतिशय उत्तम, खात असाल तरी काही हरकत नाही, तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतर तुम्ही व्रताच्या दिवशी तुम्हाला उपवास करणं गरजेचं नाही, अगदी तुम्ही सकाळी लवकर पूजन करून घेऊ शकता आणि दुपारी तुमचं जे जेवण आहे ते तुम्ही खाऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आम्ही हे व्रत करणार आहोत, मग व्रत करताना महिला म्हणल्यानंतर अनेक अडचणी येणार आहेत. काही कामानिमित्त आम्ही गावी जाणार आहोत, गणपती गौरी येणार आहे त्यानिमित्त आम्ही गावी जाणार आहोत. मग आम्ही जे व्रत आहे त्या व्रताचं कधी मध्ये खंड पडला तर काय होईल, तर खंड पडला तर चालेल, कारण मध्ये काही सुतूक येतं, काही अनेक गोष्टी येतात, कधी आपला मासिक धर्म येतो, काही अडचणी येतच असतात. मग त्यासाठी तुम्ही जी सेवा आहे ती खंड पडली तर चालेल. घरात जर जाऊ असेल, सासू असेल तर ते करू शकतात तुम्ही, अगदी त्याचा लांबून नमस्कार करायचा आहे. पण घरात जर कोणी नसेल तर सेवा स्किप करा आणि त्यानंतर तुमची जी पूर्ण अडचणी संपल्यानंतर तुम्ही ती जी सेवा आहे ती कंटिन्यू करू शकतात. पण लक्षात ठेवा, तुम्ही ही सेवा संकल्प करून करणार आहात. मग त्यामुळं तुम्ही केलेला संकल्प तुम्हाला 4 महिने ही सेवा करायची आहे हे लक्षात ठेवा. जेव्हाही होईल म्हणजे सकाळी सकाळी तुम्हाला हे जे व्रत आहे जो साचा भेटतो तो तुम्हाला साचा घ्यायचा आहे. त्यात तुम्हाला हाताने येत असेल तुम्ही हाताने काढा, माझ्याकडे हा साचा आहे, मी साच्यानं काढणार आहे. आणि त्यानंतर ते व्रत आहे ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही संकल्प केलेला आहे, काही कारण असेल तर तुम्ही तेवढा दिवस स्किप करू शकता. शक्य असेल तुम्हाला गावाला जायचं असेल तर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही तेवढी पूजा आहे ती करून घ्या. गावाहून आल्यानंतर तुम्ही ती पूजा करू शकतात. मग त्यानंतर जो पाट आहे किंवा जो ताट तुम्ही वापरणार आहेत मग ते काय करायचं, तर रोज तुम्ही जी सेवा केलेली आहे, जो गोपद्म काढला आहे, एक तर ती रांगोळी झाडामध्ये टाकून द्या. शक्य नसेल तर तुमच्याकडं एखादी कॅरी बॅग किंवा एखादा डब्बा काढा, त्यात ते टाकून द्या. आणि त्यानंतर जो पाट आहे त्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. ताट असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जी सेवा आहे ती आपल्याला कंटिन्यू करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण व्रत केलं, मग व्रत केलं म्हणजे आपल्याला जे उद्यापन आहे ते करावंच लागणार आहे. मग आता उद्यापन कसं करायचं, कधी करायचं आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, व्रत पूर्ण झाल्यावर आपल्याला उद्यापन करायचं असतं. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला जेवण देऊ शकता किंवा यथाशक्ती गरजू त्यांना तुम्ही दान देऊ शकतात. तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता व्रताच्या दिवशी आपण जी वापरलेली फुलं आहेत, पानं आहेत, सर्व आपल्याला नदीमध्ये विसर्जित करायचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही गरजूंना दान देऊ शकता. एखाद्या सुवासिनीला घरी बोलून तिला सौभाग्याचं जे वाण आहे ते देऊ शकतात, त्यांना नमस्कार करू शकतात. अगदी विधिवत त्यांना जेवण तुम्ही जेही बनवलं असेल ते जेवण देऊ शकतात. या दिवशी आपल्याला न चुकता आपण जोही स्वयंपाक केला आहे, अगदी पुरणाचा, साधी भाजी पोळीचा जोही असेल तो नैवेद्य आपल्याला आपले जे गोपद्म आहे, आपण जे 4 महिने व्रत केलं त्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि अगदी मनोभावे अशी जी सांगता आहे, उद्यापन आहे ते करायचे आहे. यासोबतच आपल्या व्रताचं जे महत्त्व आहे, आता आपण व्रत केलं मग व्रतामुळे आपल्याला काही फळ भेटणार आहे का, तर हो, तुम्ही कोणताही उपाय केला त्याचा काही ना काही निश्चित फायदा आपल्याला होत असतो. मग या व्रताने आपल्या घरात आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभतं, त्यासोबत सौभाग्य, सुख, समृद्धी, यासोबत घरातल्या अनेक अडीअडचणी, आर्थिक समस्या सुटत असतात. याचमुळे आपल्या या व्रतामुळे घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा आहे ती टिकून राहत असते. स्त्रिया ज्या आहेत त्या स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी हे व्रत आवर्जून करत असतात, कारण हे व्रत साक्षात श्रीकृष्णाने आपल्या बहिणीला सांगितलं होतं. त्यामुळे अनेक महिला, अगदी माझ्या घरामध्ये मी लहानपणीपासून बघते, आधी माझी आजी करत होती, आता माझी आई करते आणि माझं लग्न झाल्यापासून मी सुद्धा ही सेवा करत आहे, ती करत असते. अगदी साधी सोपी आहे, मोजून 5 किंवा 6 मिनिटं लागणार आहे, पण आपल्या पतीसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी आपण अगदी 6 मिनिटं या 4 महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये देऊ शकतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.